आता सचिन भाऊच्या गाडी टायरची फेंडर लाईन आहे, हे तुटलंय, फेंडर लाईन आली आहे, बसायचं काम चालू आहे.
पेट्रोल फिल्टर है क्या आपके पास? पूछो पहले.
नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जोरात स्वागत. आशा करतो तुम्ही मोकार मजेत असता. काय प्रत्येक blog आपला इथूनच स्टार्ट होतो, काही विषय नाही. नेहमीच्या ठिकाणी आपला रुबाबदार मधून. आणि आज सगळं आवरून वगैरे तर घेतलंच नेहमीच्या प्रमाणे. आज मला वाटतं सचिन भाऊ येणार आहेत, त्यांच्या बरोबर आपण नगरला जाणार आहे. बघू काय होतं काय नाही. त्यांचा फोन आला मला सकाळ सकाळी, बघू काय होतं काय नाही. मग बाकी काय नाही, भेटू मग आपण थोड्याच वेळात. नमस्कार पब्लिक, दोन कस्टमर झालेत आपल्याला आणि सकाळी यायला पण उशीर झाला होता आणि सचिन भाऊचा फोन आलता. आता जायचंय नगरला, थोडं सामान वगैरे घेऊन यायचं, कॅप वगैरे आणि किरकोळ कारकोळ घेऊन यावं लागेल, कारण दुकानात पण आपलं थोडंफार सामान कमी झालंय नाही का. कस्टमर कस्टमर वगैरे आल्यावर त्यांना परत मग कधी कधी कॅप नसतं, जे कलर पाहिजे ते थोडंफार सामान वगैरे घेऊन येऊ. मग जेवण करून मगाशी चालू होतो मी, आता डायरेक्ट आपण चाल चालता चालता रस्त्याने भेटू मग. आता आम्ही सगळे नगरला चाललोय, सचिन भाऊ गाडी चालू राहिले. यांनीच आपल्याला खर्च केलेला आहे सगळ्यात जास्त, शंभर टक्के शंभर टक्के. आणि माग आपले श्रेयश कॉम्प्युटरचे मालक राजू भाऊ पवार आणि शेजारी डॉक्टर आहेत आपले. सगळे चाललेत फिरायला नगरला कामानिमित्त, त्यांच्या त्यांच्या व्यवसायानिमित्त.
गोव्याला चालेल म्हणा.
हा गोव्याला असं जायचंय, मग दुकानं कोण सांभाळायची आपली?
गोव्याला चालत का हो? दुकान काय एवढं काय त्याच्यात हे करायचं जाऊ.
आपण तर जेवण केलंय, पण आता गाडीची पेटपूजा करावं लागेल इथं, आहे की नाही?
आपण काही करू शकतो.
घाटाचा गणपती, गणपती बाप्पा.
म्हणजे.
गाडी पेटली काय?
चला किती बस सांग.
गाडी पेटली काय ना भाऊ?
गाडी पेटली ना, पळायला लागली, पेटली.
हा पेटली का गाडी? काय धूर नाही घात मारायला लागली. नाही हो सर, धूर मारू राहिली ती. अं, काय आहे?
दोन हजार नव्वद आहे ना.
सरांची गाडी घ्यायची, रिपेरिंगला होती इथं. आपले श्रेयश कॉम्प्युटरवालचे मालक, त्यांची गाडी इथं आणि आपली इथं लावली. एवढं काम केल्यानंतर मग आपण मार्केटला जाणार आहे. सरांनी टायर चेंज केलेत, मागे डेकीत टायर टाकलेत. गाड्यांचा मेला सगळा इथं. आपण राजू भाऊची गाडी न्यायला आलतो. हे सर श्रेयश कॉम्प्युटरवाले, त्यांची नीट झाली. एस क्रॉस तुम्ही बघितलीच असेल. आता सचिन भाऊच्या गाडी टायरची फेंडर लाईन आहे, हे तुटलंय, आता हे नीट करायचंय. आता आम्ही आलो सुझुकी सुझुकी वर्कशॉपला. मराच्या गाड्या तिथं. वेळ चाललाय आमचा, अजून काम काय व्हायना. येऊन आता अर्धा तास झालाय जवळपास. बसलो थोडा वेळ, बघू, वेट अँड वॉच. मस्त कूलरची हवा चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. बघू तेवढं ते चाक बसले, फेंडर लाईनच म्हणतात, मला नाही माहिती काय म्हणतात. तेवढं काम झालं का मग जायचंय. सरांच्या गाडीचं झालंय, राजूभाऊच्या गाडीचं ओके झाले, पण सचिन भाऊच्या गाडीचं राहिलंय. तेवढी ती लाईन चेंज केली का, फेंडर लाईन, हे चाका बसलं, चाकाच्या वरचं जे प्लास्टिक असतं ना ते चेंज करायचं. ते झालं मग जाऊ म्हटलं आता मार्केटला जाऊ, पण आता कशाचं मार्केट, थोडंफार इथं टाइम अजून जाईन आपला. मग आपलं पहिल्यांदाच आलोय सुझुकीच्या वर्कशॉपला, बघू काय होतं काय नाही. फेंडर लाईन आली आहे, बसायचं काम चालू आहे.
और वो पेट्रोल फिल्टर है क्या आपके पास? पूछो पहले.
हे आणलंय. काढा बरं.
हाँ, नहीं तो भी है.
हे असलंय आता, हे इथं बसवायचं. झालंय आपलं हे चेंज करून, मस्त लुक झालाय आता पहिल्यापेक्षा. बघू आता काय होत आहे. फेंडर लाईन काम करून घेतलं, आता शॉकअपचं करायचं. मागे डिकीचे जे शॉकअप आहेत, डिकीवर जी उचलं तिथे शॉकअपचं काम करायचं. बघू भेटते का तर करायचं, नाही तर नाही घ्यायचं इथून. आता बराच वेळ झालाय, वाट बघू राहिलं. गाडीचे काम चालू आहे. जसं इथं आलो असं वाटलं कंपनीत आलोय, म्हणजे कंपनी नसती का पुढे ते हे वर्कशॉप आहे. पहिल्यांदा चालू आहे मी इथं.
आम्ही निघालो आता वर्कशॉप मधून. गाडी कुठे ईद लावलेली आपली. फेंडर लाईनचं तर काम झालंय, पण डिकीचं काही शॉकअप काही भेटले नाही आपल्याला, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, नेक्स्ट टाइम येत आहे. आणि मॅट टाकायच्यात सचिन भाऊच्या गाडी तिथं. आता निघू डायरेक्ट तिथं मॅट टाकायचंय, तिथं भेटू मग काय. आणि फेंडर लाईनचं बिल काय साडेपाचशे रुपये आलं. लेबर चार्ज घेतला साडेतीनशे रुपये. हो, लेबर चार्ज किती? ते दीडशे रुपये घेतला ना?
दीडशे दीडशे घेतलं.
दीडशे रुपये लेबर चार्ज घेतलाय. आणि ती काय अडीचशे तीनशे रुपयाची ती फेंडर लाईन. मॅट इन्स्टॉल केलेत आपण, इथे टाकलेत पूर्ण आतमध्ये. हे इथं आहे कृष्णा car सजावट. हो, आता किती बसतात काय तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. हे घेतलंय आपलं शॉप साठी आता मटेरियल. आता गाडीमुळे गाडीकडे जायचं. राजू भाऊ ते आले ते दादा, बघू काय होतंय. त्यांचं थोडं काम आहे, निघायचं थोड्या वेळात. आमचं सगळं काम उरकलंय, सचिन भाऊचं पण, माझं पण आणि डॉक्टरांचं पण.
पाणी चौकात गेलो.
फक्त आता सरांचं राहिलंय, पीसीचं काम आहे. आता सरांचा खर्च आहे असं वाटायला लागलंय आम्हाला इथं बसून बसून. बघू, फिक्स आहे ना?
वाटायला नाही लागलं, फिक्स आहे.
ओके चालतंय. आता इथून गेलो सरांचा खर्च आहे, बघू मग नाश्त्याला काय होतंय का नियोजन काही नाही का?
झालं नियोजन, झालं नियोजन.
झालं नियोजन, नियोजन झालंय भावांनो, आणि नियोजन झालं तुम्हाला सांगणच. तर नमस्कार पब्लिक, आपण आयल्यानगरवरून सगळं सामान वगैरे घेऊन मगाशी चालूय. सरांचा खर्च होता, सरांनी थोडाफार खर्च केलाय, थोडाफार नाही पोटभर खर्च केलाय असं काही नाही. तर आलोय, तिकडून आल्यानंतर थोडंफार दुकान वगैरे आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर ते आपल्या सरांच्याच गाडीत पार्सल गेलो होतं आपलं, जे सामान आणलं त्यांनी आता आणून दिलंय. हे बघा इथं आहे ठेवलंय. आता निघायचं टायमिंग झालाय आपला, मग सकाळी आल्यावरती आवरू. मग आजचा blog कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटू मग आपण दुसऱ्या नवीन blog मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.